आम्ही आलो आहे कालिका देवी मंदिर चांदवड येथे. डोंगरात आहे ते मंदिर आणि
प्राचीन काळापासून कोरलेले एक कालिका मंदिर आहे, तरी सर्व भाविकांनी यावा. हे मंदिर आहे एका रानावनातून जंगलातून रस्ता आहे, तरी अवश्य भेट द्यावा. कालिका माता मंदिर
चांदवड.
चांदवड.
याचं नाव रोशन आहे, रोशन शिंदे. आणि
आम्ही आहे मूळ राजदेरवाडीचे. तुम्ही या, भेट द्या
आणि दर्शनाचा लाभ घ्या.
दर्शनाचा लाभ घ्या.
आता आज सातवी माळ आहे आणि दुपारचे वाजलेत 1 आणि गेल्या 12 तासापासून पाऊस चालू आहे. आत्ता काय थांबला आहे आणि आम्ही चाललो आहे. हा माझा पहिला व्लॉग आहे. भेटू पुढे. चारी बाजूने जंगल आहे.
घनदाट अरण्य
इथे बिबटा पण दिसतो आम्हाला.
रानावनातून रस्ता आहे म्हणा.
असा हा मार्ग आहे खडतर.
एवढा मार्ग एवढा कठीण नाही आहे.
हा हा.
पाणी कसं वाहत होतं. बघा मित्रांनो, पाऊस झाल्यामुळं सारे धबधब्यामुळं आवाज किती घुमलेला आहे इकडं.
आपण आलोय कालिका देवी मंदिरात चांदवडच्या.
भाग जात चेतन.
हे बघा निसर्ग रम्य वातावरण.
हा.
तिकडे रेणुका देवीचे मंदिर आहे, तो महादेवाचा डोंगर आहे.
तरी मित्रांनो,
तुम्हाला जर यायचं असेल नाशिकवरून तर चांदवड ITIच्या इथेच, ITIच्या मागेच कालिका देवीचं मंदिर आहे. कोणालाही विचारलं तरी सांगता येईल.
तर अवश्य भेट द्या मित्रांनो. नमस्कार.
थोडासा
नमस्कार.
लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा आणि फॉलो करा. राम राम मित्रांनो.
हा. आत्ताच पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे
थोडे पावसाने मित्रांनो विश्रांती घेतलेली आहे. परत पावसाची शक्यता आहे. डोंगर चढून खूप थोडासा आम्हाला बी दम लागला आहे मित्रांनो.
काय ऊन पण पडलंय.
ऊन बी पडलंय आता.
लोक मंदिरात येतात आणि तेच कचरा करता यांच्या आईला.
त्यांनी कृपा करून कचरा साईडला टाकावा.
हे बघा इथं प्लास्टिक टाकले. हा, तिकडे एका बाबांची कुटी आहे,
महादेवाचं मंदिर आहे प्रसिद्ध प्रसिद्ध, तिथे बी भेट द्यावी.
महादेवाचं मंदिर तिकडे पण. हे बघा धबधबा, कॅक्टस. हे बघा फुलं.
इकडे दिसतच नाही.
नाही, हात धर पप्पाचा. ते जाऊ दे त्यांचं, ते मोठे, ही छोटी ही आई.
बघा मित्रांनो, लोक लांबून लांबून भाविक येऊन इथं दर्शन
कालिका देवी मंदिर, चांदवड.
कोणी सैको ना, कोणी सैको ना. तर आम्ही
आमचं दर्शन आता झालंय मित्रांनो.
फोटो काढायचे किती भारी.
घरी चाललोय आम्ही. व्हिडिओ
व्हिडिओ काढणार आपलं महादेव मंदिर जायलाच पाहिजे. मागे एक मित्र, त्यांनी क्लिअर जसं खालीपासून होतं ना तसं नॉनस्टॉप बोललाय.
जनावरांचा धोका इथे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल शेअर पण करा. धन्यवाद.